Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत घरफोडी, चोरट्यांनी पाच लाखांचे दागिने लांबवले. येथील जवाहरनगर परिसरातील महारुद्र कॉलनी येथे घराचे कुलूप उचकटून चोरट्यांनी साडेनऊ तोळे सोन्याचे दागिने, अडीच किलो चांदीचे दागिने यासह सुमारे पाच लाख रुपयांचा ऐवज लांबवला. भर वस्तीत झालेल्या या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या चोरीची वर्दी तुषार चंद्रकांत शेट्टे वय चाळीस यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. जवाहरनगर येथील स्वामी अपार्टमेंट परिसरात महारुद्र कॉलनी येथे तुषार शेटे राहतात. शनिवारी ते कुटुंबियांसमवेत परगावी गेले होते. रविवारी सकाळी आठच्या सुमारास ते परतले असता चोरीची घटना उघडकीस आली. चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील तीन कपाटे फोडून त्यातील साहित्य विस्कटले. सोन्याच्या बांगड्या, कुडी, टॉप्स, मंगळसूत्रातील वाटी, नेकलेस, नथ असे सुमारे साडेनऊ तोळ्यांचे सोन्याचे दागिने, चांदीचे भांडे, चमचा, वाटी, तांब्या, नाणी, आरतीचा सेट, बांगडी असे अडीच किलोंचा ऐवज लांबवला. घटनेची माहिती समजताच शिवाजीनगरचे निरीक्षक राजू तहसीलदार यांनी पथकांसह भेट दिली. घटनास्थळी ठसेतज्ज्ञांना पाचारण केले होते. परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता त्यामध्ये चोरटा कैद झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध घेण्यात येत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.